ऐकलं राधा ग राधा.
अन्य विजय देवा तुमच्यावाला.
चरण सेवा केली, प्रमाण झाली.
हा.
चरण सेवा केली बाई, बरबाद झाली.
बरबाद नाही रे, चरण सेवा केली, प्रमाण झाली महाराज.
अरे साला उलट्याच बोलतो संध्याकाळपासून संध्याकाळ.
ती आवल्यातच उलटी आहे. हा.
तुम्ही काय बोलत आहे?
हा.
तुम्ही काय जागा सोडते मला?
हा, चरण सेवा केली, प्रमाण झाली महाराज.
प्रमाण झाली. चरण शिवा केली, प्रमाण झाली.
प्रमाण झाली.
फरमान झाली का?
हा.
हा.
तू काय म्हणला?
बरं भो बळ मामा.
अगं त्याची काही चूक नाहीये.
हा बाई.
याची अजिबात चूक नाहीये.
मग
काय?
याची कानपूर लाईन बंद आहे.
चरण सेवा केली, प्रमाण झाली महाराज.
हा.
एक करा बाई.
आद्य आनंदाचा आशीर्वाद पाहिजे रे.
सेवा केली ना?
हा.
तुम्हाला आशीर्वाद घ्यायचा आहे का?
हा. हे सुदामा, एकदा आनंदाचा आशीर्वाद द्या बाबा यांना.
म्हणजे तुम्हाला आशीर्वाद पाहिजे.
ओ देवा, एक काम करा.
आओ. काय?
हिला बुंदी द्या आणि मला नुकती द्या.
हा.
एकच झालं ना ते.
अरे बुंदी नुकती एकच आहे. खायावर नाही द्या, भाजी आणा म्हणजे.
आणि तिखट खात नाही देवा.
द्या.
एक करा.
अहो देवा.
खांद्यावरच्या पदरा डोक्यावरती घ्यावं.
काय घ्यायचं?
खांद्यावरच्या पदर डोक्यावरती घ्यावं.
ह्या आईच्या शिमग्याचे सोंग.
पा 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 शिमग्याचे सोंग. पा बाई. अहो पाठीमागच्या पदरा समोर टाकावं.
का टाकले भाऊ?
यायला उलटी आवले तर नाही.
हा.
एक करा.
काय?
पुढच्या पदरा माटी मागा टाकावं.
का टाकले?
रांडा काही देता मशात होत्या काय का?
द्या लवकर.
ये बाबा, आम्हाला येडवाकडे अजिबात बोल नाही हा.
हा. बोलला आओ बाई, जो बोलन तो जाईल.
हा कुठं जाईल?
हा. तिने कार्यक्रम करला. हे करा.
हा.
असे हात जोडा.
जोडले.
असे जोडा. असे.
असे.
अंजवाडे.
माय सगळं का लग्न लावी.
मग
हे करा.
काय?
आठ बघा सौभाग्यवती, सुखाने आता तुमचा पती, दोन लेकराची वरमाई होसी, अशाच गावगाव नाचत राहत परिपूर्ण आशीर्वाद आहे.
अरे अरे.
बाई.
देवा see you.
तो शिवावर का आली येऊ?
You म्हणले नाही तुला.
देवा बाय बाय.
तिकडं पाय.
तिकडेच पाय.
देवा हवा you.
Higher नाही येत मी.
तू म्हणले तुला नाही.
तुम्हाला ऐकली आहे महाराजा.
हो.
देवा
मल्हारीच्या नामात,
दयाळाचे राम,
मल्हारीच्या नामात,
दयाळाचे राम,
मल्हारीच्या नाम, खंडोबाच्या नाम,
मल्हारीचे नाम,
दयाळाच्या नाम,
मल्हारीचे नाम,
आणि खंडोबाच्या नाम,
मल्हारीचे नाम, नाम.
मज आवडे हो मल्हारीचे नाम दयाळाचे नाम.
मज आवडे मल्हारीचे नाम खंडोबाचे नाम. वा वा.
ऐकलं राधा?
हा देवा.
म्हणून जणी ऐकले महाराजा, एक खंडोबाचं गाणं घेणार, एक देवीचं गाणं घेणार, नंतर त्या देवनाम कथेला सुरुवात करणार.
हा. करणारे.
चहा घेऊन जा ना आता.
चाली ना चाली.
जो घरी जाईल.
बसा बसा.